नगर परिषदेच्या दुसऱ्या पंचवार्षिक निवडणुकीच्या आता बिगुल वाचलेला आहे येणाऱ्या काळामध्ये राजश्री शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून ह्या दुसऱ्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी म्हणून आम्ही श्वेता विश्वास काळे यांना आपण या ठिकाणी उमेदवारी या ठिकाणी जाहीर करतोय एम ए बी एड हे त्या उच्च शिक्षित आहेत आणि निश्चितपणे त्यांच्या वक्तृत्वावर तुमची पकड आहे येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीच्या या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही असेल किंवा मा माजी नगराध्यक्ष म्हणून अमरसिंह पाटला असतील ह्या सगळ्यांचा अनुभव त्यांच्या पाठीमागे लावून आज या दुसऱ्या पंचवार्षिकच्या निवडणुकीला सामोरं जात असताना महायुतीच्या सगळ्या घटक पक्षांना एकत्रित करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय बऱ्याच अंशी सगळ्या पक्षांच्याबरोबर आमची चर्चा झालेली आहे राजश्री शाहू विकास आघाडी ही गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये सुद्धा आपण राजश्री शाहू विकास आघाडीच्या झेंड्याखाली सगळ्या पक्षांना एकत्र करून या शहराच्या विकासासाठी म्हणून निवडणूक लढवण्याचा आपण प्रयत्न केला आणि त्याला चांगल्या पद्धतीचं चा लोकांनी साथ आणि समर्थन दिलं आणि त्याच्यामुळंच गेल्या पाच वर्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची कामं होऊ शकतात आजसुद्धा ह्या सगळ्या या सगळ्यातल्या महायुतीच्या सगळ्या घटक बरोबर बऱ्याचशाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सन्मान्य मुश्रीफसाहेब असतील सन्मान्य अजितदादा असतील त्यांनी सांगितले की शाहू विकास आघाडीच्या खाली आपण निवडणूक लढवायला हरकत नाही का, का परवा दिवशीच आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान्य एकनाथ शिंदेसाहेबांच्याबरोबरसुद्धा चर्चा झाली त्यांनीसुद्धा सांगितले की जर राजश्री शाहू विकास आघाडीमार्फत जर तुम्ही एकत्रित सगळ्यांना करून गावच्या विकासासाठी लढत असला तर सुद्धा पाठिंबा राहील अशा पद्धतीची भूमिका घेतल्या भारतीय जनता पार्टीच्या काही नेते यांच्याबरोबर आमचं बोलणं चालू आहे त्याला काय किती यश येतं आहे काय येतं आहे ते भविष्य काळामध्ये आपण त्यासाठी म्हणून प्रयत्न करतो आहे शेवट महायुती सगळी एकत्रित राहावी आणि ह्या शहराचा सर्वांगीण विकास व्हावा हा हेतू ठेवून या महायुतीमध्ये आणि काही घटक पक्ष जरी बाहेरची येणार असले कारण शेवट ही पक्षीय पातळीपेक्षा सुद्धा गावातल्या ज्या भौतिक सुविधा नागरी सुविधा दे लोकांना देणं गरजेचं आहे आणि त्यासाठी म्हणून सगळ्या लोकांचा सहभाग यामध्ये असावा अशा पद्धतीची भूमिका आम्ही ठेवून या ठिकाणी काम करणं आणि पॅनल उभा करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे या शहराचा विकास कशा पद्धतीनं झपाट्या पद्धतीनं नागरिकीकरणामध्ये सुविधा आपल्याला कशा पद्धतीनं देता येईल हे बघण्याचा प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे करू सगळी ज्या सगळी वीज सीटा ज्या आपण ज्या खालच्या आहेत त्यासुद्धा आपण या ठिकाणी उभा करतो आणि लोकांना आम्ही आजपर्यंत आम्ही ज्यावेळा दुसऱ्या पंचवार्षिक निवडणुकीला आम्ही सामोरं जातो आहे त्यावेळा लोकांच्या समोर आम्ही आमच्या गेल्या पाच वर्षामध्ये केलेली विकासाची कामं ह्या शिरोडच्या इतिहासामध्ये कधी नाही झालं एवढी कोट्यावधी रुपयाची विकासाची कामं सगळ्या समाज असेल घटक असेल सगळे पक्ष असतील सगळ्यांना कुठला पक्ष गट तट जात भेद हे न मानता सगळ्या सर्वांगीण विकास हे गेल्या पाच वर्षामध्ये के करण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्याचं फळ म्हणून निश्चितपणे येणाऱ्या या, या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये सुद्धा जनता आमच्याशी पा आमच्या पाण्याशी राहील असा आम्हाला विश्वास आहे येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीच्या नागरी ना सुविधा या कशा पद्धतीने देण्यासाठी म्हणून माझं नागरिकांना सुद्धा विनम्रतेचं आव्हान आहे की ह्या राजश्री शाहू आघाडीला ज्या पद्धतीनं आपण पाच वर्षापूर्वी साथ दिली त्याच पद्धतीनं साथ भविष्यामध्ये सुद्धा द्या हा तालुक्याचे खासदार सन्मान्य तहसीलदा माने असतील सन्मान सगळेच या या सगळ्या ह्या प्रक्रियेमध्ये निश्चितपणे आपल्या पाठीशी राहून या शहराच्या विकासासाठी जिथं जिथं लागेल तिथं लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही असेल खजार दहशील माने असतील हे सगळे आम्ही ह्या सगळ्यांच्या पाठीमागे राहून या, या शहराच्या विकासाला निश्चितपणे अधिक गतिमान कशा पद्धतीनं करता येईल यासाठी म्हणून आम्ही प्रयत्न करतो